नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, या चॅनलवरती तुम्हाला शेताविषयी संपूर्ण माहिती भेटेल. आपल्या शेतामध्ये खतं कोणती टाकायची, खतं कोणत्या वेळेला कोणती टाकायची, फवारणी कोणती करायची, अशा अनेक माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून भेटणार आहे. तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब मारा आणि तसंच आपल्या चॅनलवरती तुम्हाला PM किसानचे पैसे कधी मिळतील, लाडक्या बहीणचे पैसे कधी मिळतील, हे सर्व माहिती तुम्हाला या चॅनलवरती भेटणार आहे. कारण मी एक चॅनल आपल्या पूर्ण शेतकरी मित्रासाठी या चॅनल मी बनवलं आहे, तर मला लवकरात लवकर सपोर्ट करा. मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी आहे, ज्या दिवसाची आपण वाट पाहत होतो, PM किसान हप्ता. मित्रांनो, आता बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या मनात हा विचार आला होता की PM किसानचे पैसे बंद झाले की काय आता, कारण बरेच दिवस झाले आपला PM किसानचा जो हप्ता राहतो तो हप्ता आलेला नाही. मागची जे तारीख होती ते आपल्याला असं वाटत होतं की आज येईन उद्या येईन, आज येईन उद्या येईन, पण PM किसानचे पैसे अजून आलेले नाही आणि तारीख पण अजून फिक्स केली नाही. तर आता मागे जे आपल्याला यूट्यूबवरती सांगण्यात आलं होतं की जुलैमध्ये पैसे पडून मिळणार आहे, तर मित्रांनो, जुलैमध्ये सुद्धा पैसे आपल्याला या ठिकाणी भेटले नाही. तर मित्रांनो, आपल्याला पैसे कधी भेटणार आहे ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व माहिती भेटणार आहे. तर आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. या चॅनलवरती तुम्हाला शेतीविषयी संपूर्ण माहिती भेटणार आहे. आपल्या शेतामध्ये लागवड कोणती करायची, आपल्या कपाशीला कोणते खतं टाकायची, कोणती फवारणी करायची, अशी संपूर्ण माहिती तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून भेटणार आहे. तर मित्रांनो, चला मी तुम्हाला सांगतो की आपल्या PM किसानचा हप्ता हा किती तारखेला येणार आहे आणि 100% हप्ता आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. तर मित्रांनो, आपल्या PM किसानचा जो हप्ता आहे तो आपल्याला येणाऱ्या 2 ऑगस्टला भेटणार आहे आणि 2 ऑगस्टला या ठिकाणी पूर्ण माहिती आपल्या पोर्टलवरती उपलब्ध होऊन जाणार आहे. तर ही अतिशय आनंदाची बातमी आहे मित्रांनो की आपला जो हप्ता आहे, आपण जो बरेच दिवस झाले वाट पाहत होतो, ते आपली या ठिकाणी आपल्याला काळजी करायचं काहीच काम नाही. आता बऱ्याच शेतकऱ्याला असं वाटत होतं की आपले पैसे बंद झाले की काय, असे बरेचसे प्रश्न शेतकऱ्याच्या मनात आले होते, परंतु असं काहीच नाही. PM किसानचा जो हप्ता आहे तुम्हाला येणाऱ्या 2 तारखेला मिळून जाणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.